नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. उन्हाळा म्हणलं की कैरीचं पन्हं हे एक अतूट नातं आहे. आज आपण कैरीचं पन्हं बनवणार आहोत. उन्हाळ्यात थंडावा देणारं तसंच शरीरातली उष्णता कमी करणारं हे कैरीचं पन्हं अगदी बनवायला सोपं आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. त्यासाठी आपल्याला लागेल चार कैऱ्या. कैरी स्वच्छ प्रथम अर्धा तास भिजवून ठेवायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. या पद्धतीची कैरी घ्यायची आहे. तुम्ही तोतापुरी जर घेतली तर गूळ कमी लागेल, पण थोडासा आंबटपणा येण्यासाठी आपल्याला ह्या पद्धतीच्या कैऱ्या घ्यायच्या आहेत. ह्या कैऱ्या आपल्याला कुकरला लावायच्या आहेत आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कैरी शिजली की त्याची सालं निघतात आणि पल्प आपल्याला काढायला सोपं जातं. हे आता पाणी फेकून देऊया. त्या पाण्यामुळे कैरीचा पल्प पानचट लागतो, म्हणून आपण पाणी फेकून द्यायचं आहे. साल काढून व्यवस्थित त्यातला गर काढून घ्यायचा आहे, देठ काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने चारही कैऱ्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. हातानेच आपल्याला त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. कुकरमध्ये अगदी मऊ शिजलेले असल्यामुळे पल्प लगेच निघतो आणि कैरी गरम असते कुकरमधून काढल्यामुळे काढलेली, त्यामुळे ते पटकन निघतं. आता हा पल्प मोजून घ्यायचा आहे. जेवढी जेवढा पल्प आहे तेवढाच किसलेला गूळ घ्यायचा आहे. साधारण ह्या वाटी एवढा हा पल्प आहे, म्हणून मी ही एक वाटी गूळ घेते आहे. तो पल्प गरम असल्यामुळे गूळ विरघळायला मदत होते, म्हणून आत्ताच गूळ टाकून हाताने तो मऊ करायचा आहे.
एक पाच मिनिटात हा गूळ विरघळतो. अशा पद्धतीने गूळ विरघळलेला आहे. पण ह्यातले गूळ एकसारखा व्हावा म्हणून आपण ब्लेंडर फिरवायचा आहे किंवा पुरणाच्या जाळीतून जरी पल्प काढला तरी चालतो. आणि ह्याच्यामध्ये एक टीस्पून वेलची पावडर, एक टीस्पून मिरी पावडर टाकायची आहे. आता आपण पन्हं सर्व करायला घेऊया. त्यासाठी दोन ग्लासमध्ये प्रथम बर्फ टाकूया. नंतर आपण हा तयार केलेला पल्प टाकूया. आता चिमूटभर मीठ टाकूया. तुम्ही साधं किंवा सैंधव मीठ वापरलं तरी चालेल. इथे चिमूटभर जिरे पावडर टाकूया. जिरे आणि मिरी पावडरमुळं पन्हं आपल्याला पचायला सोपं जातं किंवा पचनक्रिया सुधारते. आता थंडगार पाणी टाकूया आणि चमच्यानं पल्प व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता वरून परत बर्फ टाकूया. आता सो डेकोरेशनसाठी आपल्याला एक दोन पुदिन्याची पानं टाकूया. पुदिन्याची पानं शरीराला थंडावा देतात. अशा पद्धतीने आपला हा कैरीचं पन्हं तयार झालेला आहे. उन्हातून बाहेरून आल्यानंतर एकदम थंड करणारं हे असं कैरीचं पन्हं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.